नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाली तेरा हजार पाचशे क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे छप्पन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली बारा हजार सातशे सदुसष्ट क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठ्ठावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे आठ हजार पाचशे सतरा क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली अठ्ठावीस हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार दोनशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली वीस हजार क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे शहाऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे सोळा, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली सोळा हजार दोनशे बहात्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती संगमनेर येथे सात हजार आठशे सतरा क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली नऊ हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे साठ रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली अकरा हजार क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार पाचशे क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार आठशे पाच क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे पंचवीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे चाळीस. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार सातशे वीस क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याची आवक आली तेवीस हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पंचवीस. पुढील बाजार समिती उमराणे येथे लाल कांद्याची आवक आली सोळा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला सातशे एक, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.